मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि त्यांच्या फायद्याची अपडेट आहे. तर पहा मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्रालयाने आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांच्या मागणीनुसार समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत, लक्षात घ्या मित्रांनो, समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत सोयाबीन व उडीद ही जी दोन पिकं आहे यांच्यासाठी नव्वद दिवसांसाठी हमी भावाने खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता ही दिलेली आहे. मग मित्रांनो, नेमकी किती हमी भाव मिळणार आहे? तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यांमध्ये सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केलेली आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे कर्नाटक आणि आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी जो हमी भाव देण्याचा, मित्रांनो नव्वद दिवसांसाठी का असेना परंतु शेतकऱ्यांना यामुळे दिलासादायक अशी ही बातमी आहे आणि सोयाबीनला एक समाधानकारक किंमत आता त्यांना नव्वद दिवसांसाठी जरी असेल तरी ती मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा. अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मग या चॅनलला अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.